यानंतर पालघरमधून एक महत्त्वाची बातमी येते. पालघर जिल्ह्यातल्या तारापूर एमआयडीसीतील केमिकल कंपनीत विषारी वायूची गळती झाल्याचं कळतंय. या 3 कामगारांचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर येते. विशेष म्हणजे या कामगारांची तपासणी करताना संबंधित डॉक्टरांनाही वायूची लागण झाली आणि त्यांनाही चक्कर आली. सध्या या डॉक्टरांवर सुद्धा अतिदक्षता विभागात उपचार सुरू असल्याचं कळतंय. तारापूर हा तारापूरचा एमआयडीसीचा परिसर आहे, त्याच्यात अनेक केमिकल कंपन्या आहेत आणि या कंपन्यांमध्ये वारंवार अशा प्रकारच्या घटना घडत असतात. विजय राऊत आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. विजय, नेमकी घटना काय आहे?
नक्कीच विलास, काही दिवसापूर्वी देखील याच तारापूर एमआयडीसी मध्ये एका केमिकल कंपनीमध्ये गळती झाली होती. जवळपास 6 जणांना ह्याची लागण झाली होती. बऱ्याच जणांचे डोळे देखील याच्यामध्ये गेले होते. आज काही वेळापूर्वीच या ठिकाणी एस्क्वायर कंपनी केमिकल कंपनी आहे, या कंपनीमध्ये देखील एक gas वायू गळती झालेली आहे. त्यामध्ये तिघांचा या ठिकाणी दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे. काही कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी ऍडमिट केलेले आहेत. आजार म्हणजे त्यांना पण केमिकलची लागण झाल्यामुळे त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. यांच्यावरती उपचार सुरू असताना देखील त्या ठिकाणी एका डॉक्टरांना उपचाराची ट्रीटमेंट करत असताना त्यांना देखील त्या ठिकाणी चक्कर आली आणि त्यांना देखील आज आता आयुष्यामध्ये हलवण्यात आलेलं आहे. वारंवार या ठिकाणी जे आहेत अशा घटना घडत आहेत. प्रशासनाचं मात्र अजिबात या ठिकाणी लक्ष नाही असं दिसून येत आहे. विलास,
धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.